जामनेर नगरपालिका निवडणुकीत उमेदवारी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांचा परिचय करून देण्यासाठी आम्ही ओळख इच्छुक उमेदवारांची ही मालिका सुरू करीत आहोत. या मालिकेत आज पहिल्यांदाच प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी आरती नितीन सुरडकर परीट यांचा परिचय आपणासमोर ठेवत आहोत. आरती परीट यांच्या कुटुंबांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी बांधिलकी आहे. सामाजिक कार्यात त्या नेहमीच अग्रेसर असतात. जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्यासोबत त्या पक्षाचे काम निष्ठेने करीत असल्याने त्यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रभागातील महिलांकडून केली जात आहे. आरती या अल्पसंख्याक परीट समाजातील असून समाजाला प्रतिनिधित्व मिळावे अशी मागणी शहरातील परीट बांधवांनी गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे केली आहे. भाजपच्या शहर चिटणीस पदाची त्यांनी यशस्वीपणे धुरा सांभाळली आहे. भाजप महिला आघाडीत त्यांनी काम केल्याने महिलांच्या समस्यांची त्यांना जाणीव आहे. यासाठी पक्षाने त्यांना उमेदवारी दिल्यास संधीचे सोने करू असे सांगितले जात आहे. भाजप नेते गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे यांच्यासोबत त्यांनी पक्षकार्याला सुरुवात केली असून विधानसभा निवडणुकीत त्यांनी गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रचारात सहभाग घेतला होता. परीट या महिलांमध्ये लोकप्रिय असून समाजकार्याची त्यांना बालपणापासूनच आवड आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे भाजपला महिलेला संधी दिल्याचा एक मोठा लाभ होणार असून अकरा ब मधून महिला आरक्षित जागेवर त्यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
क्या है ना, सामने वो पतंजलि का वो वो खत्म हो गए क्या? उनके पैसे जो खत्म हो गए।